247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून पेनुर या गावात झालेल्या विकास कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त करत पुन्हा एकदा यशवंत माने हेच आम्हाला आमदार पाहिजे असे ठामपणे सांगितलंय. पहा नागरिकांच्या प्रतिक्रिया.
पटेल, पेनूर पाटील वस्ती.
रस्ता कुठलाही?
हे पाटील वस्तीचं आहे. मुरमीकरण केलं आणि डांबरीकरण केलं यशवंत तात्या माने यांनी. रामदास बाईच्या.
त्याच्या आधी कसा होता रस्ता?
हां, आधी पेशंट आमचा मारायचा, इथून जायचं नाही दवाखान्यात.
त्याच्या आधी कसा होता रस्ता? बरं, किती वर्षापासून पेंडिंग होता रस्ता?
चांगलं आमचे वडिलाचे आजोबा गेले त्याच्यात रस्त्यात.
कशामुळे झाला नाही रस्ता?
कुठले पुढारी लक्ष देत नव्हते.
बरं, आता झाला, काय वाटतं, काय काय भावना आहे?
आता भावना चांगली आमची, आम्हाला जायला येतं, यायला येतंय, कुठली अडचण नाही आम्हाला.
बरं,
ऊसाचे ट्रॅक्टर आमच्या पलटी व्हायचे, आता काय नाही, ओके मध्ये जातं.
कुणामार्फत झाला रस्ता काय?
यशवंत तात्या माने आणि आमचे रामदास भाऊ चौरे यांच्या.
किती दिवसापूर्वी केली होती मागणी काय?
आता ते करून, आता आम्ही लहान होतो तेव्हा केले, ते आता झाले.
नाही नाही, आता ह्या रस्त्याची मागणी
ह्यांच्यापाशी 15 दिवस सांगितलं होतं आम्ही जाऊन सगळ्यांनी तात्यापाशी रामदास अण्णाला घेऊन, त्यांनी एक 15-20 दिवसात आम्हाला रस्ता करून दिला.
काय सांगतो, 15 दिवसात
15-20 दिवसात रस्ता करून दिला त्यांनी आम्हाला.
झाले का काम रस्त्याचं?
झाले, मुरमीकरण झाले, डांबरीकरण झाले.
किती किलोमीटर रस्ता सदर?
आमचं डांबरी आहे ती 4 किलोमीटरचं आहे आणि हे मुरमीकरण 2.5 किलोमीटरचं आहे.
पूर्ण मुरमी करून
पूर्ण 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 चांगला आमच्या हिशोबाने त्यांनी भरून दिला आहे. आम्ही सांगितलं.
किती वस्ती किती तुमच्या?
आमच्या वस्त्या आहेत की 60-70 वस्त्या आहेत तिथं.
घ्या दुसरं. ओ मार या पुढे बरं.
हा रस्त्याचं काम आहे, अण्णाला आम्ही सांगितलं होतं आधीच, म्हणजे की गाडी तर हां, रामदास चौरे आपले, सॉरी रामदास चौरे यांना आधी सांगितलं होतं आम्ही.
कुठल्या अण्णा पण कुठल्या अण्णाला सांगितलं? बरं,
म्हणजे हा रस्ता जो आहे आता तुम्ही उभा तर राहिला आहे, पाऊस ह्याच्या आधी फोटो बिटो आहेत आमच्याजवळ त्याचे. गाडी तर लांबच राहिली, माणूस पण जात नव्हता. पॅन्ट वाढा पाहिजे, गुडघ्यापर्यंत पॅन्ट घ्यायला लागत होती. आधी तर अण्णांनी स्टार्टिंग सो खर्चातून त्यांनी रस्ता करून दिला आपल्याला, म्हणजे घरापर्यंत गाडी जाण्यासारखं. मग त्यानंतर ते डांबरीकरण गावापासून ते आपलं 4 किलोमीटर रस्ता आहे, ते अण्णांनी अण्णा रामदास चौरेबरोबर आम्ही गेलो यशवंत तात्या त्यांच्याजवळ. त्यांनी मग त्यांच्या शिफारिश, त्यांनी आमची शिफारिश केली. त्यानुसार 15 दिवसात काम बाळराजे हे आलते, त्यांच्या कामामध्ये त्यांच्या हातभार लागून यशवंत तात्या आणि मालकांच्या ह्यांच्या हिशोबाने सगळे काम व्यवस्थित करून दिले त्यांनी आपल्याला. आता कुठली म्हणजे कोणतीही अडचण नाही. आता त्यांनी आपलं म्हणजे युवा नेते म्हणलं तर चालेल. ह्याच्या आधी पुढारी होते, नुसते ऐकून घ्यायचे, एका कानाने ऐकायचे आणि एका कानाने सोडून द्यायचे.
कोण युवा नेते?
युवा नेते आमचे आपले रामदासभाई चौरे, सज्जन आबा यांच्या पाठवर असं केलं.
बरं बरं,
अगोदर कोणी रस्ता मागितला होता
मागितलं आहे त्यांचे आपल्या नावं बी सांगायची नाहीत, आपण त्यांच्या मागं बी होतो ते पण सांगायचं नाही. फक्त कसं आम्ही आधी सांगितलं, एकदा सांगितलं ह्यांना, रामदासभाई चौरे यांना किंवा सज्जनाबा असतील यांना आपण सांगितलं एकदाच, एकदा सांगण्याच्या हिशोबाने त्यांनी आपलं काम करून दिलेलं आहे, काय अडचण नाही.
दुसरं कोण पोचलं नाही का तुमच्यापर्यंत आज?
कोण आलंच नाही. आम्ही जेवढे पोटारे त्यांच्याजवळ गेलो, पण कोण फक्त काय हां करूया, पण करून कोण दिलं नाही.
मग आता यशवंत त्या विधानसभेला उभा राहणार, मग कसं?
हां, त्यांच्या पाठीशी आहे आपण, काम केलं तर येणारच आपण. आपलं काम म्हणजे काय, गावात यायला एक तास लागत होता घरापर्यंत, 5 मिनिटात गाडी येते घरी. आता कोणाच्या मागे जायची काय गरज आहे, जे काम करणार त्याच्या मागे जाणार ना आपण.
देवस्थानसाठी 15 लाख.
हां, आणि आपल्या काजी कबीरसाठी वरच्या देवासाठी रामदासभाई चौरे, सज्जन आब्बा यांच्या म्हणजे यांच्या दृष्टिकोन यांच्या शिफारिशानुसार आपल्या का देवासाठी एक 15 लाख रुपये आलेले आहेत.
वतीनं.
यशवंत माने यांनी निधी मंजूर करून दिलेला आहे. ते
किती दिवसापूर्वी दिलाय?
आत्ता
आत्ता झालेला आहे, एकदा 15-20 दिवस झाले असतील की.
आपल्या समाजात आणखी काय काय कामं केली?
काही नाही.
हे मेन रस्ता होता, समजात मोठी गोष्ट म्हणजे रस्ता. आणि असं नाही की हे आपण जातो त्यांच्याजवळ ते नाही म्हणत नाहीत. समजात मोठं म्हणजे आपल्याला जे कारण आहे रस्त्याचं की रस्ता आपला होत नव्हता, त्या रस्त्याचं समजात मोठी म्हणजे हे काम झालेलं आहे आपलं, काय अडचण नाही आपल्याला. हेच मोठं मोठं आपलं म्हणजे अडचण होती आपल्या समजात मोठी अडचण म्हणजे रस्ता होता. हे झालं म्हणजे सगळे हळूहळू कामं आता होतच राहणार आहेत, असं नाही की नाही होणार, सगळे काम होणार आहेत, काय अडचण येणार नाही.
काय वाटतंय या एकंदरीत रस्त्याबद्दल?
रस्त्याबद्दल काय, आमचे लेकरं ते इथून जायचं म्हणलं तर सुद्धा लय अवघड होतं. शाळेची म्हणा किंवा एखादा आजारी माणूस जायचं म्हणलं तर त्याला सुद्धा त्रास होत होता.
कुठल्या वस्तीवर जाणार रस्ता आहे?
ह्याच्या मागं लागलो, त्याच्या मागं लागलो, कोणी आम्हाला रस्ता करून पाटील वस्ती.
कुठल्या वस्तीवर जाणार रस्ता आहे? बर,
हां, ठीक आहे.
किती वर्षापासून पेंडिंग होतं? हां,
मी का आमच्या आधी कधी पेंडिंगमध्ये रस्ता एवढे एवढे खड्डे होते.
बर बर.
मग कोणाला सांगितलं तुम्ही रस्त्याबाबतीत?
कोणाला सगळ्याला सांगितलं पण कुणीच लक्षात घेत नाही ना.
आता रस्ता झाले हे कोणी करून दिलंय?
आता घेतलाय आमच्या अण्णांनी,
अण्णा कोण अण्णा?
रामदास अण्णा.
बर, त्यांनी करून दिलंय का?
हां, त्यांनी करून देत, त्यांनी आमदार
कोण आहे आमदार तुमचे?
यशवंत माने.
कसं काम त्या माणसाचं काय?
कोण चांगलं आहे?
हां.
हो, चांगलं आहे. मग ज्याचं चांगलं आहे त्याला चांगलं, आपलं काम केलं म्हणल्यावर चांगलंच म्हणणार ना आपण.
आता विधानसभा लागल, मग काय तुमची भूमिका?
जी आमची कामं केली त्याला आम्ही देणारच मतदान.
काय देणार? बर.
हां, दुसरं काय.
माझं नाव आमिर पटेल. माझं वय आता सध्याला 33-34 रनिंग आहे. ह्या माझ्या ज्या वयाच्या काळात मी बघितलेलं आहे की ह्या रस्त्यावर कोणी लक्ष दिलेलं नव्हतं पहिलं.
आणि मध्येच आता म्हणजे चिखलाचा आता पावसामुळे जे त्रास होत होता, म्हणजे आमचे लेकरं वगैरे शाळेला जात होते, त्या टायमाला आमच्या लेकराला पाऊस पडला की शाळेला जाऊ का नको ही परिस्थिती निर्माण होत होती. पण ही परिस्थिती बघताच मी रामदासभाई चौरे आमचे त्यांना सांगितलं की बाबा असं असं झालं आहे की आपल्या पोरांना वगैरे चिखलाचा त्रास होतोय, म्हणजे पोरांचा बी म्हणा किंवा कुठल्याही दवाखान्याला वगैरे जाताना तर खूप त्रास व्हायचा आम्हाला. आणि ह्या त्रासाला सामोरून जाऊन आपण रामदासभाई चौरे यांची गाठ घेतली. त्या टायमाला त्यांनी म्हणले की आपण यशवंत तात्या माने आमचे आमदार साहेब, तात्या म्हणतो आम्ही त्यांना, तर त्यांच्यापाशी आम्ही बोलणं नेलं. तर तात्यांनी सांगितलं आम्हाला की तुमचं काम होऊन जाईल. तर एक 2 ते 3 दिवसच गेले की तात्यांनी आपल्याला मुरमीकरण करून दिलं. त्याच्या अगोदर आमचा जो रस्ता आहे, जो खरंच आम्हाला ज्याची गरज होती त्या रस्त्याची गरज त्यांनी पूर्णपणे केली. त्यासाठी त्यांनी तब्बल 80 लाखाचा निधी मंजूर करून दिला आणि त्या निधीने आमच्या इकडं डांबरीकरण झालेलं आहे. त्या डांबरीकरणची खरं गरज म्हणजे आम्हाला मध्ये एक पेशंट होतं, म्हणजे असं प्रेग्नेंट असताना जी महिला होती त्यांना न्यायला एवढा त्रास झाला की त्यांची घरातच डिलिव्हरी करण्यात आली. तर तात्यांनी त्यासाठी आम्हाला तब्बल 80 लाखाचा निधी मंजूर करून दिला. ते जर ती सध्याला यशवंत तात्या माने आणि राजन पाटील मालक यांच्यासुद्धा ह्यात मोठी भूमिका आहे, कारण त्यांनी आम्हाला ऊसासाठी जाणारा आता रस्ता आहे त्यांना त्यांच्यापर्यंत आम्ही, कारण मागच्या टायमाला आमच्या इथं ऊस नेतानाच इथं ट्रॅक्टर पलटी झाला होता. आमचं ऊसा लोकनेते परिवाराकडे जाते त्या कारखान्याला, तर पलटी झाला होता, त्याची आम्ही ही घेऊन गेलो की बाबा आमचा असं असं प्रॉब्लेम आहे. त्या टायमाला मालकनी सांगितलं की बाळराजे पाटील साहेब भाऊसाहेब इथं आले होते त्या टायमाला मध्ये रस्त्यासाठी, तर त्यांनी रस्त्याची बी आपली अडचण दूर करून दिली. आणि दुसरी गोष्ट, कारखान्यासाठी जे आपल्याला खरी वर्दळ पाहिजे होती त्या रस्त्याला ही करून आपण त्यांच्याकडे ऊस वगैरे देतोय. दुसरी गोष्ट, आमच्या गावात मुसलमान समाजाला म्हणजे सगळ्यात जास्त सुशोभीकरण म्हणा, आता आमचे दैवत आहे काजा कबीर म्हणून आमच्या माळावर आहेत, त्यांच्यासाठी त्यांनी तब्बल 10 लाख रुपये रस्त्यासाठी मंजूर केलेले आहेत आणि सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपये त्यांनी मंजूर करून दिलेला आहे. आणि ह्यांचा पाठपुरावा खरं म्हणलं तर रामदासभाई चौरे आणि सजन अब्बा ह्या दोघांनी पाठपुरावा घेतल्या कारणाने हे सगळं आपल्याला भेटलेलं आहे.
आता तुम्ही सांगितलं की तो रस्ता 80 लाख रुपयाचा रस्ता आता दिला, तर तो रस्ता किती वर्षापासून पेंडिंग होता आणि काय दुरावस्था होती?
तो रस्ता तब्बल माझ्या मते माझे माझे वडील वगैरे आजोबा वगैरे आहेत ना, ह्यांच्या म्हणण्यानुसार कमीत कमी 50 ते 55 वर्षा अगोदर रस्ता कोणच बघत नव्हतं. मग ही गोष्ट आपल्याला तात्याला कळताच तात्याने पाठपुरावा केला आणि तब्बल माझ्या मते 3 महिन्यात ही रस्ता त्यांनी क्लिअर करून दिला. कमीत कमी 3.5 ते 4 किलोमीटर डांबरीकरण करून दिलं आणि हे मुरमीकरण कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर आपल्याला जी गरज होती, जी आमच्या घरापर्यंत जी गरज होती ती पूर्णपणे आपल्याला करून दिलेलं आहे.
येणाऱ्या लोकसभे विधानसभेला काय भूमिका असणार आहे?
100% आपण ज्यांनी आपलं काम केलं, ज्यांनी आपली गरज भागवली, ज्यांनी आमच्या पोरांना शाळेत जाण्याचा मार्ग दिला, त्या तात्या म्हणजे यशवंत तात्या माने यांच्या मागे आमचं पूर्ण मुसलमान म्हणजे मुसलमान समाज आणि पूर्ण वस्ती किंवा जे आमचे आहेत ते सगळे सगळे पाठिंबा देतील आणि 100% त्यांना आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बरं, कुठली वस्ती आहे?
शिंदे वस्ती.
बरोबर. काय शिंदे वस्ती रस्ता काय प्रश्न होता?
रस्ता काय सगळा चिखल आहे, जा येत नाही.
बर. हां हां.
पाणी.
आता काय नियोजन आहे?
नियोजन आता हे टाकायचं आहे, ते आहे नियोजन.
हां, कोण टाकायला लागले?
हे आपले मालक टाकते ते राजन पटेल.
बर, त्यांच्यामधून चालू आहे.
हां, त्यांच्या.
किती दिवस रस्ता पेंडिंग होता काय?
हे आता लय दिवस झाले, वर्षभर झाले.
हां हां. खाली किती लांब आहे रस्ता असा इथून?
लांब आहे खाली.
1 किलोमीटर आहे का?
होय.
बर.
अडचणी काय येत होत्या?
अडचण काय, पाणी जाते, चिखल होते.
दुसरं काय काम केलंय का अजून?
पाण्याला दुसरं काय नाही, पाण्याला का नाही.
डीपी दिला.
डीपी एक केलेली आहे त्यांनी.
कोणी केले?
रामभाऊ.
त्यांनीच केली, रामदास केली आपली. शिंदे.
बरं, मी बोलतो.
शिंदे बोल की तू चालू चालू बोल.
काय नाही, रामभाऊन आम्हाला डीपी दिलेली आहे.
थांबा थांबा, पुढे पुढे पुढे, गडबड करू नका. सावकाश समोर बा कॅमेराकडे, कॅमेराकडे समोर बा इकडे.
त्यांच्या भांड्यात दिला.
हां हां.
मला यशवंत तात्याच्या फंडातनं आम्हाला रामभाऊनं डीपी दिला. आमची लाईटची लई मोठी प्रश्न होता. आमचं सगळं व्यवस्थित टाकले. आता रोड बी आम्हाला रामभाऊ भरून द्यायला लागले.
लाईटचा किती वर्षापासून प्रश्न होता?
लय प्रश्न होता लय दिवसापासून.
बर. किती डीपी दिलाय?
100च आहे.
आता वीज पुरवठा व्यवस्थित होते म्हणा.
एकदम व्यवस्थित.
रस्त्याच्या काय अडचणी अगोदर काय होत्या?
रस्त्याची अडचण म्हणजे आम्हाला जाता येत नव्हती तिथनं.
ऊस काढताना ते काय?
काय काय लय अडचण, असं वाटेन सुद्धा चालता येत नव्हतं.
किती खाली लोक असते?
हां, भरपूर राहते ती.
खाली लोक किती राहते ते? बर. मग कुणाच्या माध्यमातून सुटला प्रश्न आहे काय?
हं?
कुणाच्या माध्यमातून सुटला प्रश्न?
ठीक आहे अण्णा, रामभाऊ चौरे.
2 महिन्यावर आमदारकीच्या निवडणूक आहे ते.
भाई, तुम्हाला आमदार करायला लागते इथं काय राव.
<laughs> ए, आता बाबा तू दोन शब्द बोल. सगळ्यांनी थोडं थोडं बोल.
हा, या तिकडे.
येतात आता भाऊ, आता भाऊ.
ही आहे इकडे.
सगळ्यांनी.
नाव सांगा.
नाव सांगा.
मी दत्तात्रय भिकाजी चौरे, शिंदे वस्ती आणि चौरे वस्तीचाही रस्ता आहे.
बर
तर बऱ्याच दिवसापासून पावसाळ्यात पायी चालत सुद्धा येत नव्हते ह्या रस्त्याने.
बर.
तर रामभाऊने हे आम्हाला डीपीचं लाईटचं व्यवस्थित करून दिलं आणि रस्त्याचंही करून द्यायला लागले.
हा मुख्य रस्ता कुठला तुमचा जातो इथं?
ही युवती युवती रस्ता आहे, हा युवती पेनूर रस्ता.
म्हणजे मुख्य रस्त्याला तुम्हाला अडचण येतो सगळ्याची.
हां, इथे यायला अडचण, इथनं खांद्यावर इथं वैरण आणायला लागत होत्या, इथं खालनं वैरण इथं खांद्यावर आणायला लागत होतं.
बर. हां.
मोटरसायकल इथंच लावलं, दुधाची केंद्र सुद्धा अशी इथं खांद्यावर आणायला लागत होती.
आता पेनुरी होती पण यशवंत त्यांनी दिला रस्ता 6 कोटीचा.
हां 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 हां.
आता मोहोळ विधानसभा लागल, काय मग तुमची भूमिका?
आता आपलं एवढं लाईटचा प्रश्न सोडवला आहे, रस्त्याचा प्रश्न सोडवला आहे म्हणल्यावर आता असं कसं हो, तसं कसं चालेल का?
कोणाला देणार मतदान काय?
हां, मग आता यशवंत तात्याला द्यावं लागणार, असं कसं म्हणतात?
दुसरी पण नेते येतील की आम्ही करून दिला.
हो येतील, पण आपलं कार्य कोणी केलंय त्यांनाच हे करावं लागेल, असं कसं? आपलं कार्य कोण करतंय त्यांनाच आपण सहकार्य करावं लागेल, असं कसं?
कोणाला याच्या अगोदर मागितलं रस्ता?
नाही नाही नाही, आम्ही कोणाला प्रयत्न केला नाही. रामभाऊला हे केलं, आम्हाला त्यांनी शब्द दिला दिलाय, त्यांनी डिपो दिला, लाईट सगळं व्यवस्थित केलं आहे.
सांगितल्यापासून किती दिवसात काम केलं?
लय फास्ट केलं आहे काम.
किती दिवसात?
हे डीपी तर काय सांगितल्यावर 2-3 महिन्यात हे केलं. रस्त्याचं तर काय आत्ताच आम्ही हे केलं होतं, एक महिना महिना 15 दिवस झालं हे केलं ते काय अडचण.
महेश दत्तात्रय वरकुटे. हे वरकुटे वस्तीला रोड जात आहे. यशवंत माने यांनी भरून मुरमीकरण करून देणार आहेत. आम्ही टोटल 12 जण आहे बहीण भाऊ. तर चिखलातनंही जावं लागत होतं आम्हाला कॉलेजला ती. मग आता मुरमीकरण करून दिल्यानंतर सुविधा होईल आमची जाण्याची.
कुणी केलंय?
यशवंत माने.
बर.
हां.
यशवंत मानेचं काम कसं वाटतंय काय आमदार म्हणून?
एक नंबर आहे.
बरं.
आमचा फुल सपोर्ट आणला आहे तात्यांना.
तात्यांना. आता दुसरी पुढारी येते, त्यांनी बी येतील, आम्ही रस्ता करून दिला असतं, आम्हाला सांगितलं असतं तर.
दिला असता आम्ही, मग या इतक्या दिवस राहिला असता का?
बर बर.
द्यायचा होता आधीच ना. हां.
तुम्ही त्यांच्याकडे कधी गेलताय का?
ह्याच्या अगोदर जात होता की म्हणजे मागच्या इलेक्शनला ती, पण ही नाही असं त्यांच्या मागं जात नव्हता.
बर.
हां.
आता यशवंत तात्याचं काम कसं वाटतंय काय?
चांगलं आहे काम त्यांचं.
चांगलंय.
हां.
त्यांनी तालुक्यात जवळपास 2700 कोटीपर्यंतचा निधी आणला वाटतोय. तू तरुण आहेस, वाटते का विकास कामं व्हायला लागली त्यांनी मोहोळ तालुका बदलायला लागलाय
हां, तालुक्यात सुधारणा व्हायला लागली पहिल्यापेक्षा जास्त.
वाटते ना तुला?
हां.
गावात कुठलं कुठं रस्ते झाले माहिती आहे तुला?
नाही माहीत गावातलं काय नाही माहीत. मी कॉलेजला असतो सांगोलला.
तुझ्या
हे तुमचा प्रश्न सुटला म्हणा बऱ्यापैकी आता.
तरी पण विकास कामं.
हां, प्रश्न सुटला बऱ्यापैकी.
आता काय तुझी भूमिका? मोहोळ विधानसभा लागते आता, मतदान आहे तुला?
आई मालकांच्याच मागं.
बर बर.
हां.
हा, शाळेला कशी जात होती तू?
बाजीराव.
चिखलात.
आता रस्ता होतोय, चांगलं झालंय का मग?
बरे, शाळेला किती तुला?
पहिलीला.
हा, कसं येतो खाली घरापासून?
पहिलीला. चिखलात.
होय. पप्पा गाडीवर आणायचं का कसं?
चिखलात.
चिखलात गाडी जाऊ द्या. बरोबर. आता काय करायला लागलं तुझ्या इथं? लय घाबरला, काय झालं?
सर्दी झाली हो त्याला.
सर झाली काय? भिजलाय पावसात. बरोबर, राहू दे राहू दे.
अशोक नागनाथ वरकुटे.
कशी परिस्थिती होती रस्त्याची काय?
काय गुडघे एवढं घुसत होतं रस्त्याला जाताना.
बर. मग कुणाकडे मागणी केली काय?
यशवंत तात्याकडे मागणी केली, त्यांनी रस्ता भरून दिला आम्हाला.
बर. ह्याच्या आधी कधी केली ती आता त्याकडे मागणी?
ह्याच्या आधी गेलेलो नव्हतो आम्ही कधी.
बर.
आता गेल्यानंतर म्हणले भरू म्हणले.
कुणा मार्गदर्शनाखाली रस्त्याचं काम झालं?
ही आमचे रामदास चोरे, राजभाऊ सलगर.
बर. आता कसं वाटतंय रस्ता झाल्यावर?
रस्ता भारी भारी वाटतंय ना.
पहिले पेशंट वगैरे नेताना काय अडचण?
अपदा होत होती सगळ्यांनी.
बर
खांद्यावर उचलून घेऊन जावं लागत होतं पेशंट.
बर. आता काय तुमची भूमिका काय, कोणाला मतदान करा? दुसरी बी नेते उभारली ते.
ते काय आम्ही यांच्या मालकाच्याच मागं.
बर.
मी मालका आता आमदार यशवंत माने यांना सांगितलं.
हां हां हां, त्यांनाच, यशवंत मानेलाच आमचं.
यशवंत माने काय नाव आहे?
भीमराव कारंडे.
कुठली वस्ती तुमची?
कारंडे वस्ती.
आता काय रस्त्याचा काय विषय चालू तुमच्या इथं?
रस्त्याचं आता चालू केलं आहे आता भरायला.
आता चालू केलेला आहे रस्ते.
कोण उभारायला लागला रस्ता?
हे माने, माने साहेब.
कोण आहे माने साहेब?
यशवंत माने.
आमदार आहे काय?
हां.
बरं, काय अवस्था काय होती रस्ते पहिली?
अवस्था काय, चालता येत नव्हतं रस्त्याने नीट पावसापासून.
बर.
चिखलात जायचं यायचं, अपघात होते.
किती वर्षापासून अशा अवस्था रस्त्याची?
हे व्यवस्था अशीच अवस्था कायमचीच असते.
हां.
कुणाकडे गेला मग तुम्ही?
पुन्हा आता ही आमच्या गाव पातळीवर रामभाऊ हे यांच्याकडे गेल्यानंतर हे राजाभाऊ.
रामभाऊ कोण?
हे चौरे रामभाऊ, हे राजाभाऊ.
त्यांच्याकडे गेल्यावर
ह्यांच्याकडे गेल्यानंतर ह्यांनी आपलं वर्ण काही निधी आणून ही कामाला सुरुवात केली.
एकंदरीत तुम्ही समाधानी आहे म्हणून?
आहे, समाधान आहे आहे.
महबूब शेख.
नाव सांगा आपलं.
कुंडल महबूब शेख.
कशी होती रस्त्याची परिस्थिती काय?
रस्त्याची परिस्थिती पहिल्यापासून लयची होती. आता ते रामदास भाई कुणा आम्ही गेल्यावर त्यांनी यशवंत तात्या मान त्यांच्याकडं करून दिलेलं आम्हाला.
बर, ऊस काढताना काय अपघात होतो तिथं काय?
हो, ट्रॅक्टर जात नव्हतं.
मग काय दोन दोन ट्रॅक्टर काढायला लागत
हो, 2-3 ट्रॅक्टर लावत होता.
ऊसाचे पैसे ऊसाचे पैसे वाढायला जायचं होता.
हा. निमार्द पैसे वाढायलाच द्यायचं.
आणि आता?
आता नाही हरणार ना, आता कळेल यंदा. नाही.
किती किलोमीटर झाला रस्ता असा ही?
आता ते डांबरे 4 किलोमीटर आणि ही 2-2.5 किलोमीटर.
वस्ती पण सगळं जाता येते?
वस्तीपर्यंत जाता येते.
किती वर्ष पेंडिंग होत रस्ते?
हे लई होतं, 30 वर्षपर्यंत असेल मला वाटतं पेंडिंग रस्ता पूर्ण म्हणल्यावर.
आता समाधानी आहे तुम्ही सगळेजण?
रस्त्या बाबतीत तरी घरापत्र जाते, पावसात जाते. तर पाऊस लांब असूच तर गाड्या इथं लांब लावाव्या.
रस्त्याला.
प्रसंग होता, चालता बी येत नाही, काय नाही.
कुठला रस्ता?
शिंदे चौरे वस्ती. इतका बेकार रस्ता आहे, खाली तर जाऊन बघितलं तर इतका गाळा आहे, लय गाळा आहे, चालत सध्या सुद्धा जायला येत नाही.
आता काय सुरू रस्ते तुम्ही?
आता रामदास चौरे आणि सज्जन चौरे यांनी भाग घेतल्यामुळं रस्ता चांगला होईल अशी अपेक्षा आहे.
काय मुरुम टाकले?
हां, मुरम टाकायला.
व्यवस्थित येता येईल?
हां, व्यवस्थित जाता येईल.
किती वर्ष पेंडिंग होते?
चांगलं एक मागल्या 2-3 वर्षाखाली पेंडिंग.
पेंडिंग. मुलांना शाळेला यायला, दूध घालायला दवाखान्यात वगैरे अडचण येते का?
जाताच येत नाही. लय अडचणी येते, भयंकर अडचणी.
आता प्रश्न बऱ्यापैकी सुटला?
हां, बऱ्यापैकी सुटला.